नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आता मी आज आलेले माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी.
असं नका.
आज माझ्या बहिणीने केलं असं मस्त असं पुरणपोळीचा बेत केलेला आहे. मस्त अशी पुरणपोळी केलेली आहे. इकडे ये.
तिथं जावा.
हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. हा ती माझी मोठी बहीण आहे, तिकडे दाखव. ती माझी मोठी बहीण आहे.
हाय गाईस,
थांब ना. हा माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे मोठा, तो दुसऱ्या नंबरचा आहे. आणि त्या बहिणीचा आहे ना हा मोठा मुलगा आहे. इकडे फिरव.
तू स्वतःला दाखव.
हा आणि ज्यांनी कॅमेरा पकडला तो दुसऱ्या नंबरचा आहे. कशी काय वाटली माझी फॅमिली? अजून माझा भाऊ पण नाहीये, फॅमिली अजून कंप्लीट नाहीये, आई अजून बाहेर गेलेली आहे,
माझी बी गेली बाहेर.
दाजी पण माझे बाहेर गेलेले आहेत, त्यांचे पप्पा.
रिक्षा चालवायला रिक्षा चालवायला गेलेत.
हा रिक्षा चालवायला.
हे दादाला दाखव ना, ह्या दादाला, मोठे दादा आमचे.
आमच्या दादा तुझी शाळा किती झाली वा?
आणि तुझी?
आम्हाला काय कळत नाही, आमच्या शिक्षण नाही झालेलं आहे.
चालू आहे बारावी.
आणि
आम्ही अडाणी बाजे.
कशी काय वाटली फॅमिली? आणि या माझ्या आम्ही बहिणी दोघी जणी आहेत.
इथं पुरणपोळ्या बनवती गाई माझी मोठी बहीण.
पुरणपोळी दाखव.
पुरणपोळ्या बघा जरा आमच्या. लाईक करा, फॉलो करा.
करा, सबस्क्राईब करा.
चला बाय.